नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस साठी महत्त्वाचे काही प्रश्न घेत आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला मागील परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले इम्पॉर्टंट प्रश्न आहेत. हे सर्व प्रश्न आपल्याला आरोग्य विभाग भरतीसाठी सराव प्रश्न संच म्हणून घेत आहोत. यामध्ये टोटल प्रश्न I B P S पॅटर्ननुसार आपण घेण्यात आलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओची पी डी एफ जर डाउनलोड करायची असेल तर पहा marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. या दोघांच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करायचं आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला अशाच पद्धतीचे व्हिडिओज डेली पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणत्या समाजाला महाराष्ट्रात गटई स्टॉल योजनेअंतर्गत लाभ मिळालेला आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला म्हाडा भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता. पहा दोन हजार बावीस मध्ये फक्त हा प्रश्न टी सी एस पॅटर्न मध्ये घेतला होता, आपण यालाच कन्वर्ट I B P S मध्ये केला आहे. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक दोन, तर चर्मकार या समाजाला आपल्या राज्यामध्ये गटई स्टॉल जे आहे या योजनेअंतर्गत काही लाभ मिळालेला आहे. यावरती महत्त्वाचे पॉईंट जर पाहायचं म्हणलं तर पहा, रस्त्याच्या कडेला ज्या चामड्याच्या वस्तू पादत्राणे दुरुस्ती करणारे जे लोक आहेत आणि त्याच्यावरच आपली स्वतःची उपजीविका जे चालवत आहेत, अशा अनुसूचित जातीच्या व्यावसायिकांना आर्थिक उन्नतीसाठी ग्रामपंचायत व नगरपालिका या क्षेत्रामध्ये शंभर टक्के शासकीय अनुदानातून एका पत्राचा स्टॉल जो आहे तो शासनाकडून दिला जातो. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठे बॉक्साईट धातूचे साठे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहेत? हा प्रश्न मित्रांनो आपल्याला सी आर पी एफ मध्ये विचारला होता. हाच प्रश्न आपल्याला एस आर पी एफ मध्ये सुद्धा विचारलेला आहे आणि हाच प्रश्न आपल्याला वनरक्षक भरतीसाठी सुद्धा विचारण्यात आला होता. महाराष्ट्रातील सर्वात मोठे बॉक्साईट धातूचे साठे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक एक, तर कोल्हापूर हा जो जिल्हा आहे यामध्ये सर्वात जास्त बॉक्साईटचे साठे आढळतात. ऑप्शन क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. या मित्रांनो, या ठिकाणी काय या ठिकाणी त्याच्या काही महत्त्वाच्या नोट्स देखील आहेत. तर पहा काय आहेत, महाराष्ट्रात सर्वात मोठं बॉक्साईट धातूचे जे साठे आहेत हे कोल्हापूर या जिल्ह्यात आहेत आणि इतर सांगायचं झालं तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड इत्यादी ठिकाणी देखील बॉक्साईट आढळतं, पण सर्वात जास्त साठे जे आहेत हे कोल्हापूरमध्ये येतात. ऑप्शन एक आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीन आहे, मुंबईतील डॅश या ठिकाणी महात्मा गांधी यांनी भाषण दिले होते आणि भारत छोडो आंदोलनाची सुरुवात केली होती. ते गार्डन किंवा ते जे ठिकाण आहे ते कोणतं आहे?
या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, तर गोवालिया टँक मैदान या ठिकाणी महात्मा गांधी यांनी भाषण दिलं होतं आणि त्याच ठिकाणाहून भारत छोडो आंदोलन जे आहे त्याची चळवळ झाली होती. लक्षात ठेवायचे कधी, आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी भारत छोडो आंदोलन जे आहे त्या हिशोबानं भाषण दिलं होतं आणि याच ऐतिहासिक महत्त्व लक्षात घेऊन महाराष्ट्र शासनाने या मैदानाचं नाव ऑगस्ट क्रांती मैदान असं देखील ठेवलं आहे. यावरती मित्रांनो आपल्याला एम पी एस सी मध्ये उल्लेख करण्यात आला होता की ऑगस्ट क्रांती मैदान यालाच दुसरं नाव काय आहे, तर गोवालिया टँक मैदान म्हणजेच ऑगस्ट क्रांती मैदान. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो सर्वांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे की जे काही आपले सबस्क्रायबर आहेत किंवा व्हिडिओ पाहणारे जे व्ह्युअर्स आहेत त्यापैकी एकाहत्तर टक्के विद्यार्थी जे आहेत ते आपले फक्त व्हिडिओ पाहतात पण चॅनल आपल्या सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी ही एकदम मोफत असणारी गोष्ट आहे, कारण चॅनलला तुम्ही फ्रीमध्ये सबस्क्राईब करू शकता. फक्त एकोणतीस टक्के विद्यार्थी असे आहेत की जे आपल्याला सबस्क्राईब केलेलं आहे. तर मित्रांनो जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच पद्धतीचे व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला देखील मोटिवेशन मिळत राहील आणि आपल्याला सर्व प्रकारचे जे काही व्हिडिओज असणार आहेत स्पर्धा परीक्षेचे ते फ्रीमध्ये उपलब्ध करून देण्याचा आम्ही सुजल असा एक प्रयत्न करत आहोत. प्रश्न क्रमांक चौथा आहे, महाराष्ट्रातील बलात्कार आणि सामूहिक बलात्कारासाठी नुकत्याच सुधारित शक्ती फौजदारी कायद्यामध्ये कोणत्या प्रकारची शिक्षा मंजूर करण्यात आली आहे? हा प्रश्न जशाच तसा आपल्याला एम पी एस सी मध्ये विचारला होता आणि हाच प्रश्न आपल्याला S S C G D मध्ये सुद्धा विचारण्यात आला होता, फक्त तेव्हा तो हिंदीमध्ये होता आणि सध्या मराठीमध्ये आहे. तर महाराष्ट्रातील बलात्कार आणि जे सामूहिक बलात्कार होतात त्यासाठी एक नवीन कायदा पारित केला आहे, शक्ती फौजदारी कायदा. तर या कायद्यामध्ये कोणत्या प्रकारची शिक्षा मंजूर करण्यात आलेली आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, तर फाशीची शिक्षा मंजूर करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवायचं, यावरती नोट्स मित्रांनो ह्या महत्त्वाच्या आहेत. बलात्कार, ॲसिड हल्ला आणि समाज माध्यमातून महिला आणि बालकांबद्दल आक्षेपजनिक म्हणजे आक्षेप आक्षेपजनिक मजकूर आणि छायाचित्र प्रसिद्ध करून त्यांची बदनामी करणाऱ्यांना कठोर शिक्षा करण्याच्या हेतूने या कायद्याची निर्मिती करण्यात आली आहे. लक्षात ठेवा, उद्देश काय आहे या कायद्याचा. आधी कायदा कोणता आहे? शक्ती फौजदारी कायदा. तर याची जी आहे उद्देश काय आहेत, तर जे ॲसिड हल्ले होतात, बलात्कार होतात किंवा जे मीडियामधून काही आक्षेप असे काही मजकूर किंवा जे इमेजेस वगैरे असतात, फोटो वगैरे अशा प्रसारित करून त्यांना बदनामी करणारे जे लोक आहेत त्यांच्यासाठी कठोर शिक्षा व्हावी या हेतूने हा कायदा निर्माण करण्यात आली आहे. सोबतच गंभीर अत्याचारांच्या गुन्ह्यामध्ये आरोपीस मृत्यूदंडाची किंवा फाशीची तरतूद देखील करण्यात आली आहे आणि आरोपपत्र दाखल झाल्यापासून तीस दिवसात सुनावणी करण्याची तरतूद देखील याच कायद्यात केली आहे. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, पुराणानुसार दक्षिण भारतात साम्राज्य निर्माण करणारा दख्खनी राजवंश खालीलपैकी कोण होता? हा प्रश्न देखील मित्रांनो टी सी एस मध्ये आपल्याला भरपूर वेळा विचारण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, पुराणानुसार दक्षिण भारतात म्हणजे साऊथ भारतात म्हणजे साऊथ इंडियामध्ये साम्राज्य निर्माण करणारा पहिला दख्खनी राजवंश कोणता?
तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, तर सातवाहन. लक्षात ठेवायचे, सातवाहन हा जो आहे हा दक्षिण भारतामध्ये साम्राज्य निर्माण करणारा पहिला दख्खनी राजवंश ठरलेला आहे. यावरती महत्त्वाचे नोट्स पहा. तर सातवाहन घराण्याच्या तीस राजांनी इसवी सन पूर्व दोनशे तीस ते इसवी सन दोनशे तीस असा चारशे साठ वर्ष महाराष्ट्रावर राज्य केलं आहे. जागतिक नकाशावर महाराष्ट्रात सर्वप्रथम दर्शवणारे व महत्त्व प्राप्त करून देणारे सातवाहन हेच महाराष्ट्र महाराष्ट्रातील दख्खनी राजघराणं असणार होतं किंवा आहे. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहावा आहे, महाराष्ट्र राज्याला किती लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? आतापर्यंत सर्वात जास्त विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. पहा, महाराष्ट्र राज्याचा समुद्र किनारा किती आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर सातशे वीस किलोमीटर. लक्षात ठेवायचे किती, सातशे वीस किलोमीटर इतका महाराष्ट्राला समुद्र किनारा लाभलेला आहे. आणि महाराष्ट्राच्या पश्चिमेला अरबी समुद्र आहे. पालघर जिल्ह्यापासून सिंधुदुर्ग जिल्ह्यापर्यंत महाराष्ट्रात सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे. ऑप्शन ए आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, N A C P second अंतर्गत कोणत्या आजारासाठी मोफत सेवा मिळण्याची सुविधा देण्यात आलेली आहे? या ठिकाणी हा जो प्रश्न आहे हा टोटल टेक्निकल प्रश्न आहे, म्हणजे तांत्रिक प्रश्न आहे. पहा, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कमेंट करून देता आलं पाहिजे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक ई, एड्स म्हणजेच एच आय व्ही. पहा, एच आय व्ही हा जो आजार आहे या आजारासाठी मोफत सुविधा किंवा मोफत उपचार मिळण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. कशाच्या अंतर्गत? एन ए सी पी दोनच्या अंतर्गत. ऑप्शन क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, कायद्याने मुलींसाठी विवाहाचे वय किमान किती निश्चित केलेले आहे? पहा, किमान या ठिकाणी शब्द घेतलेला आहे तर कमीत कमी लक्षात ठेवायचे, प्रश्न समजून घ्यायचा आहे प्रत्येक प्रश्न. तर कायद्यानुसार मुलींचं कमीत कमी लग्नासाठीचं वय किती आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, तर कमीत कमी मुलींचं वय असतं पहा अठरा वर्ष आणि मुलांचं वय जे असतं ते असतं एकवीस वर्ष, त्याशिवाय त्यांचं लग्न करता येत नाही कायद्यानुसार. ऑप्शन क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नववा आहे, पुरुषाच्या रक्तपेशीमध्ये किती प्रमाणात रक्तामधील हिमोग्लोबिन असते? पहा, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न महत्त्वाचा आहे पहा, कारण फक्त आणि फक्त एकच वेळा हा दोन हजार एकवीस ला प्रश्न विचारण्यात आला होता. पुरुषांच्या रक्तपेशीमध्ये किती प्रमाणात रक्तामधील एच बी म्हणजेच हिमोग्लोबिन असतं? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर चार पॉईंट सात ते सहा पॉईंट एक मिलियन इतकं रक्तामधील हिमोग्लोबिन जे आहे हे पुरुषांच्या रक्तपेशीमध्ये असतं. पर्याय क्रमांक बी आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक दहावा आहे, हृदयारोपणाची पहिली यशस्वी शस्त्रक्रिया खालीलपैकी कोणी केली होती? मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. ज्यावेळी आपल्याला मेडिकल फील्डमध्ये प्रश्न विचारला जाईल त्यावेळी या प्रश्नाचा उल्लेख जो आहे तो भरपूर ठिकाणी केलेला आहे. तर हृदयरोपण म्हणजेच काय, तर हार्ट ट्रान्सप्लांट करण्याची यशस्वी ऑपरेशन, यशस्वी शस्त्रक्रिया कोणी केली होती? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक बी, तर डॉक्टर क्रिस्टियन बर्नार्ड यांनी सर्वात पहिली हृदयरोपणाची यशस्वी शस्त्रक्रिया जी आहे ती केलेली होती. पर्याय क्रमांक बी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, विषमज्वर हा आजार कोणत्या जीवाणूमुळे होतो? पहा, या ठिकाणी आपण एक व्हिडिओ देखील मित्रांनो आरोग्यशास्त्रावरती घेतलेला आहे, त्यामध्ये जीवाणू किंवा विषाणू आणि त्यांच्यापासून पसरणारा रोग यावर आपण डीपमध्ये एक व्हिडिओ घेतलेला आहे. त्यातीलच हा प्रश्न आहे, विषमज्वर हा आजार कोणत्या जीवाणूमुळे होतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, तर टायफी नावाचा एक हे असतो पहा बॅक्टेरिया, टायफी म्हणजेच हे असतो जीवाणू, तर त्यामुळे विषमज्वर हा होत असतो. ऑप्शन क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, वाटाण्याच्या अक्षता लावणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय होईल? हा प्रश्न जशाच तसा आपल्याला दोन हजार एकवीस मध्ये आरोग्य परीक्षेमध्ये विचारला होता आरोग्य विभागाच्या. तर वाटाण्याच्या अक्षता लावणे वाक्प्रचाराचा अर्थ, याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर विनंती मान्य न करणे, त्यालाच म्हटलं जातं पहा वाटाण्याच्या अक्षता लावणे. ऑप्शन क्रमांक ए आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, खालीलपैकी कोणता किंवा कोणाला पहिला उद्योगरत्न पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे? किंवा प्रश्न असा आहे की खालीलपैकी असा कोणता उद्योगपती आहे की त्याला उद्योगरत्न पुरस्कार मिळालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर रतन टाटा यांना पहिला उद्योगरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि हा जो पुरस्कार आहे पहा मित्रांनो, हा राज्य शासनाच्या वतीने दरवर्षी महाराष्ट्र भूषण जसा पुरस्कार आहे त्याच्याच धर्तीवरती हा उद्योगरत्न पुरस्कार देखील दिला जातो. तर हा पुरस्कार कोणाला दिला जातो? उद्योग क्षेत्रामधील जे उल्लेखनीय कामगिरी करणारे उद्योजक असतात त्यांचा सन्मान म्हणून हा त्यांना पुरस्कार दिला जातो. या सन्मानाचं स्वरूप आहे पहा पंचवीस लाख रुपये आणि एक सन्मान चिन्ह. लक्षात ठेवायचं, पहिला उद्योगरत्न रतन टाटा यांना आहे. पर्याय क्रमांक बी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा आहे, मिशन इंद्रधनुष्य खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? मित्रांनो, ही एक योजना होती पहा मिशन इंद्रधनुष्य, आणि यावरती आपल्याला दोन हजार एकोणवीस, दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीस अशा ह्या तीनही वर्षी आरोग्य विभागाच्या परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. मिशन इंद्रधनुष्य कशाशी संबंधित आहे?
तर हा जो घटक आहे किंवा ही जी योजना आहे ही लसीकरणाशी संबंधित असणारी योजना आहे. पर्याय क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. लक्षात ठेवा, मिशन इंद्रधनुष्य हा लसीकरण कार्यक्रम पंचवीस डिसेंबर दोन हजार चौदा रोजी सुरू करण्यात आला होता. आपल्याला कधी कधी डेट किंवा वर्ष देखील विचारलं जाऊ शकतं, तर दोन हजार चौदा पंचवीस डिसेंबर. तर या कार्यक्रमाअंतर्गत सात रोगाविरुद्ध लसीकरण केलं जातं. ते सात रोग कोणते कोणते आहेत? घटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वात, पोलिओ, क्षयरोग, गोवर आणि हेपॅटायटिस बी हे जे सात रोग आहेत तर या सात रोगावरती किंवा सात रोगाविरुद्ध लसीकरण करण्यात येतं. कोणत्या योजनेअंतर्गत किंवा कोणत्या कार्यक्रमाअंतर्गत? मिशन इंद्रधनुष्य. ऑप्शन ए आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, ऑलिव्ह तेल रिफायनरी स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य खालीलपैकी कोणते आहे? ऑलिव्ह तेल रिफायनरी स्थापन करणारे आपल्या भारत देशातील पहिले राज्य कोणते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, तर राजस्थान हे जे राज्य आहे, पहा राजस्थान राज्य हे पहिलं राज्य ठरलं आहे की ज्यामध्ये ऑलिव्ह तेल रिफायनरी जी आहे ही स्थापन करण्यात आली होती. ऑप्शन क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, कृपण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल? मित्रांनो, आतापर्यंत विचारलेला सर्वात महत्त्वाचा विरुद्धार्थी शब्द आहे, कारण आतापर्यंत हा प्रश्न दोन हजार सतरा पासून जवळपास चौदा वेळेस विचारण्यात आलेला आहे. पहा, कृपण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल? तर कृपणचा विरुद्धार्थी शब्द होतो पहा पर्याय क्रमांक डी, उदार असा त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे. आणि मित्रांनो, असेच आपल्याला दोनशे समानार्थी आणि दोनशे विरुद्धार्थी शब्द जर पाहायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याच्याही लिंक्स मी तुम्हाला दिलेले आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण तो देखील व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. पर्याय क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, खालील शब्दापैकी वर्तमानपत्रासाठी बातमी देणारा या शब्दसमूहासाठी एक शब्द सांगायचा आहे. पहा, शब्दसमूहासाठी एक शब्द असा आपल्याला प्रश्न विचारला आहे, पण प्रश्न काय आहे की वर्तमानपत्रासाठी बातमी देणारा हा शब्दसमूह आहे, त्याच्याबद्दल एक शब्द काय असेल? तर वर्तमानपत्रात बातमी देणारा कोण असतो, त्याला म्हटलं जातं पहा बातमीदार. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या धरणाला मोडक सागर धरण असे म्हटलं जातं? मित्रांनो, आतापर्यंत महाराष्ट्राच्या भूगोलावरती हा प्रश्न आपल्याला नेहमी विचारला जातो. पहा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या धरणाला मोडक सागर धरण म्हटले जाते? तर हे जे धरण आहे याच धरणाला वैतरणा धरण या नावाने देखील ओळखलं जातं. पहा, पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यावरती महत्त्वाचे पॉइंट्स आहेत. पहा, याची निर्मिती एकोणीसशे छप्पन्न या वर्षी करण्यात आली आहे आणि हे ठाणे जिल्ह्यातील वैतरणा नदीवर असलेला तलाव आहे. या तलावातून मुंबईला पाणी पुरवठा होत असतो. विशेष अभियंता नानासाहेब मोडक यांच्या नावावरून या तलावाला मोडक सागर नाव असं देण्यात आलं आहे आणि यालाच अजून एक नाव आहे किंवा हे जे धरण आहे हे वैतरणा धरणावरती हा धरण आहे. पर्याय क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, the living mountain या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? मित्रांनो, जो काही नवीन पॅटर्न आहे पहा टी सी एस आणि I B P S यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय विचारलं जातं, इतिहासातील असणाऱ्या म्हणजे पाठीमागच्या झालेल्या महत्त्वाच्या जवळपास बारा ते पंधरा अशा काही कादंबऱ्या किंवा पुस्तकं आहेत त्यावरती आपल्याला रिपीट प्रश्न विचारले जातात. पण या ठिकाणी जे आपल्याला पुस्तकं विचारतात त्यामध्ये पुस्तक आणि लेखकामध्ये जे लेटेस्ट पुस्तक असणार आहेत, लेटेस्ट प्रकाशित झालेले पुस्तकं आणि त्याचे लेखक आपल्याला हे नेहमी विचारले जातात. त्यासाठी आपण जवळपास दोनशे पुस्तकं घेतलेले आहेत, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. The living mountain या पुस्तकाचे लेखक आहेत पहा पर्याय क्रमांक दोन अमिताव घोष. ऑप्शन क्रमांक बी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, प्रसिद्ध पर्यावरणवादी सलीम अली यांचे आत्मचरित्र असलेले खालीलपैकी कोणते पुस्तक आहे? या ठिकाणी एक पर्यावरणवादी दिले आहेत डॉक्टर अलीम सलीम अलीम डॉक्टर सलीम अली, तर यांचं आत्मचरित्र खालीलपैकी कोणतं आहे? पहा या ठिकाणी थोडंसं बोलण्यात मिस्टेक झाली, सलीम अली असं त्यांचं नाव आहे, सलीम अली, तर त्यांचं आत्मचरित्र पुस्तक कोणतं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक B, the fall of a sparrow हे जे आहे हे त्यांचं आत्मचरित्र आहे. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हा जो प्रश्न आहे पहा मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला वनरक्षक भरतीमध्ये सुद्धा दोन हजार तेवीस ला विचारण्यात आला होता आणि वनरक्षक भरती दोन हजार एकोणवीस ला सुद्धा विचारण्यात आला होता. ऑप्शन बी आपलं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न जे आपल्याला मागील परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते आणि I B P S T C S पॅटर्नमध्ये भरपूर वेळा यातील काही प्रश्न हे नेहमी विचारले जातात. आपल्याला हे वीस आपल्याला हे वीस प्रश्न कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ जर डाउनलोड करायची असेल तर marathi naukri या टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता, त्याच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.